बातमी छत्रपती संभाजीनगरमधून येते. गटविकास अधिकारी रत्नाकर पगार यांच्या मनमानी कारभाराने जनता हैराण झाली आहे. सामाजिक कार्यकर्ते राधाभाऊ काकडे यांनी त्यांच्या मनमानी कारभाराविरोधात आंदोलन केलेलं आहे. रत्नाकर पगार यांचा मनमानी कारभार आणि त्यांच्या छळाला कंटाळून शेतकऱ्यांना सोबत घेऊन बैलगाडी नेऊन या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. आपण ही थेट लाईव्ह दृश्य आपण या ठिकाणी बघतोय. तर या ठिकाणी गोठ्यांचे त्यासोबतच विहीर बांधकामाचे पैसे मिळावे यासाठी आंदोलन केलं जात आहे. गेल्या अनेक दिवसांपासून रोजगार हमी योजनेच्या कामाचे मस्टर थांबलेलं आहे आणि त्यांचे पैसे थांबलेले आहेत. सिल्लोड तालुक्यातील जनतेला हे वेठीस धरण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे आणि म्हणूनच ही हुकुमशाही पद्धत मोडून काढण्यासाठी या ठिकाणी सिल्लोड पंचायत समितीचे दार झिजवत या ठिकाणी शेतकऱ्यांनी राधाकिसन काकडे यांनी या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांना सोबत घेऊन बैलगाडीसह मोर्चा काढलेला आहे, आंदोलन काढलेलं आहे. भारत न्यूजसाठी संतोष पंडित, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड.